नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आता घराघरात पोहोचलाय. या व्यवसायाच्या माध्यमातून कित्येक बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यांना आज रोजगार प्राप्त झालाय. या व्यवसायाने लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग खुला करून दिलाय. म्हणून कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडू इच्छितात. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला देखील गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि कुठेतरी या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे आणि करिअरचं ऑप्शन म्हणून आपल्याला या व्यवसायाला निवडायचं आहे. अशा परिस्थितीमध्ये या हिवाळ्यामध्ये आपण गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करणार आहात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की हिवाळा अत्यंत महत्त्वाचा आहे, हिवाळा अत्यंत चांगला आहे. जसा गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय हा जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय आहे, त्याच ताकदीनं हिवाळा हा गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करण्यासाठी अत्यंत चांगला ऋतू आहे. पण एक गोष्ट माहीत आहे का आपणास की हिवाळ्यामध्ये काही अडचणी असतात. ज्या पद्धतीनं आपण आपल्या कोंबडीचा विचार करतो त्याच पद्धतीनं ऋतुमानाचा सुद्धा विचार करावा लागतो. आणि अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, थंडी खूप जास्त झाली तर या थंडीचा त्या ठिकाणी प्रतिकूल परिणाम आपल्या कोंबडीवरती सुद्धा होऊ शकतो. म्हणून जर आपल्याला या ठिकाणी हिवाळ्यात आपल्या कोंबडीला आजारापासून वाचवायचं असेल, जर आपल्याला या हिवाळ्यात आपल्या कोंबडीचा खाद्य खर्च कमी करायचा असेल, जर या हिवाळ्यात आपल्याला कोंबडीचे अंडे उत्पादन वाढवायचे असेल, जर हिवाळ्यात आपल्याला कोंबडीचे वजन वाढवायचे असेल, तर मित्रांनो एक साधा उपाय तुमच्या समोर सादर करणार आहे की आपण या हिवाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनात आता 100% करा मित्रांनो पिठाचा वापर. जर हिवाळ्यामध्ये पिठाचा वापर आपण केला तर 100% आपल्या कोंबडीचं अंडे उत्पादन वाढतंय, 100% आपल्या कोंबडीचं वजन वाढतंय, 100% खाद्य खर्च कमी होतो, 100% कोंबडीचा आजार रोखण्यामध्ये मदत होते. मग एवढं महत्त्वपूर्ण असणारं पीठ का द्यायचं, किती द्यायचं, कसं द्यायचं आणि पीठ दिल्यानं खरंच एवढे फायदे होतात का, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठविण्यासाठी नक्की शेअर करा.
शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय आहे. या व्यवसायामधून आपण आरामशीर पद्धतीने लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतो, म्हणून आपण या व्यवसायाची निवड करू इच्छितात. मित्रांनो, 100% आपण या व्यवसायाची निवड करा आणि खास करून हिवाळ्यात सुरुवात करा, कारण हिवाळा गावरान कुक्कुटपालनाच्या सुरुवातीसाठी अत्यंत पोषक असतो. आणि सुरुवातीलाच सांगतो तुम्हाला, माझ्या नवीन जुन्या सर्व गावरान कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हिवाळ्यात कुक्कुटपालन करण्यासाठी खूप खूप माझ्याकडून शुभेच्छा आणि बेस्ट ऑफ लक. तर बघा मित्रांनो, मग हिवाळ्यामध्ये काही अडचणी असतात की बाबा थंडी खूप वाढते आणि तुम्हाला माहिती आहे का की बाहेरचं तापमान वाढलं तर कोंबडीच्या शरीरातलं तापमान त्या ठिकाणी वाढते, बाहेरचं तापमान कमी झालं तर कोंबडीच्या शरीरातलं तापमान घटतंय. आणि अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपण जर दुर्लक्ष केलं तर या परिस्थितीमध्ये हिवाळ्यामध्ये आपल्या कोंबडीला कोल्ड स्ट्रोक म्हणजे कोल्ड अटॅक येऊन त्या ठिकाणी आपली कोंबडी मृत्युमुखी सुद्धा पडू शकते. मग अशा परिस्थितीमध्ये जर साध्या पिठाचा वापर केला तर मित्रांनो आपण खूप मोठे असणारे अचिव्हमेंट करू शकतो. कसं ते समजावून सांगणार आहे. तत्पूर्वी आपल्या सर्वांचे एक त्या ठिकाणी विनम्र निवेदन होते, इच्छा होती की सर आम्हाला तुमच्यासोबत काम करायचे, तुमच्यासोबत लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, त्यासाठी आवश्यक आहे तुमचा वरदहस्त म्हणजे मार्गदर्शन. तर सर आपण आम्हाला मार्गदर्शन कराल का, प्रशिक्षण द्याल का? बघा मित्रांनो, तुम्हाला प्रशिक्षण देण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी मी तत्पर आहे. आणि यासाठी तुम्हाला काय करायचं की ज्यांना खरंच गावरान कुक्कुटपालन करायचे, करिअर करायचे, यातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, त्या माझ्या चांद्यापासून बांध्यापर्यंत गावरान कुक्कुटपालन करणाऱ्या प्रत्येक माझ्या कुक्कुटपालक बांधवाला प्रशिक्षण देण्यासाठी मी तयार आहे. आता प्रशिक्षण तुम्हाला सांगतो 2-3 दिवसात होत नसते, म्हणून ही निरंतर प्रक्रिया आहे मित्रांनो, म्हणून आपण ऑनलाईन त्या ठिकाणी लेक्चर्स घेत असतो. तर या ऑनलाईन प्रशिक्षणासाठी करायचे काय, फक्त अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. रजिस्ट्रेशन करण्यासाठी दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन लाड सर म्हणजे आमचे बंधू यांच्याकडे तुम्ही संपर्क साधा. संपर्क क्रमांक 8421826262 दुपारी 3 ते 8च्या दरम्यान फक्त तुम्ही 500 रुपये भरून जर सामील झाला तर फक्त या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला पूर्ण ज्ञान दिलं जाईल. मित्रांनो, आज चांद्यापासून बांध्यापर्यंत कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती आणि वयस्कर मंडळीचे सदस्य प्रशिक्षण प्राप्त करत आहेत आणि लाखोंचा निव्वळ नफा देखील यातून कमावत आहेत. आता ते कमावत आहेत तर तुम्ही सुद्धा 100% कमावू शकतात. म्हणून संधीला वाया घालू नका. हिवाळा आलाय, प्रशिक्षणाची गरज आहे, मार्गदर्शनाची गरज आहे. मी 1-2 दिवस मार्गदर्शन करत नसतो, कायमस्वरूपी मार्गदर्शन आपलं असते. म्हणून दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सर तुम्हाला उत्तर देतील दररोज, म्हणजे तुमचे प्रश्न जसे येतील आणि दर रविवारी 7 ते 9 आपलं सेशन असते, त्यामुळे तुमचा कोणताही प्रश्न शिल्लक राहणार नाही. तर या पद्धतीने मित्रांनो 8421826262 तात्काळ कॉल करा आणि मित्रांनो रजिस्ट्रेशन करून घ्या. अशी संधी पुन्हा मिळेल याची शाश्वती सांगता येत नाही. तर बघा मित्रांनो, आता गावरान कुक्कुटपालनात पिठाचा वापर 100% करावा. मग का, कधी, किती, कसा, खूप प्रश्न येतात. लक्षात घ्या मित्रांनो, पिठाचा वापर का करायचा ते पहिले समजून सांगतो. तर बाहेरील वातावरणात थंड वातावरण असते, त्यामुळे आपल्या कोंबडीच्या शरीरातलं तापमान कमी होते. अशा परिस्थितीत आपण ओलसर आहार दिला तर कोंबडीला लिव्हरवर त्या ठिकाणी प्रॉब्लेम येतात, डायजेस्टिव्ह सिस्टीमवर अडचणी येतात आणि कोंबडीची रोगप्रतिकारक क्षमता कमी होऊन कोंबडी आजारी पडते. या उलट जर थंडपणा वाढला तर त्या ठिकाणी कोरडा आहार दिला तर आपल्याला खूप चांगले फायदे होतात. अशा परिस्थितीमध्ये गावरान कुक्कुटपालनात पिठाचा वापर करणं क्रमप्राप्त आहे. मग गावरान कुक्कुटपालनामध्ये पिठाचा वापर करत असताना काय बरं करायचं, तर गावरान कुक्कुटपालनामध्ये पहिल्यांदा पीठ कुठून आणायचं हे लक्षात घ्या. गावरान कुक्कुटपालनामध्ये पिठाचा वापर खाद्य म्हणून करत असताना पीठ हे डायरेक्टली विकतचं आणायचं नाही अथवा महागडं पीठ घ्यायचं नाही. थेटपणे जे तुमचे मित्र असतील पिठाची गिरणी चालवणारे त्यांच्याकडे संपर्क साधायचा. बघा, गिरणीच्या खाली वेस्टेज पीठ पडलेलं असते, ते 4-5 रुपये किलोनं मिळते, त्याला खरेदी करायचे. घरी आणल्यानंतर त्याला थोडं साफसूफ स्वच्छ करून घ्यायचे आणि त्यानंतर मित्रांनो या पिठाचा वापर आपण खाद्य म्हणून कोंबड्यासाठी या ठिकाणी करू शकतो. बघा, खाद्य खर्चात काय खर्च त्या ठिकाणी बघितलं का, 5 रुपये किलो म्हणजे खाद्य खर्च नेग्लिजेबल, काहीच नसल्यास जमा आहे मित्रांनो. म्हणून या ठिकाणी खाद्य खर्च आपला डायरेक्ट कमी होतोय. आता द्यायचं कसं, पाणी ओतायचं, मीठ टाकायचं आणि द्यायचं का, तर नाही. देण्याची पद्धत समजून घ्या. 10 किलो पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये आपल्याला 1 किलो अंड्यांचे जे टरफल असतात ना, जे अंड्याचे कवच म्हणतो ते आणायचे, तर त्याला साफ करून बारीक बुकटा करून ह्याच्यात मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर 2 किलो सुक्कड घ्यायची, ती पण बारीक करून ह्याच्यात मिक्स करायचे. झालं 13 किलो तयार. या 13 किलोच्या मिश्रणामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचे, गरजेपुरतं पाणी टाकायचे, 100 ml तिथं खाद्यतेल टाकायचे, पाम तेल सोडून कोणतेही टाका. बस एवढं मिश्रण करून तुम्ही त्या ठिकाणी प्रति कोंबडी प्रति दिवस 30 ग्राम फक्त एक गोळे तयार करून द्यायचे. म्हणजे तुम्हाला सांगतो, तुम्ही 13 किलो तयार केलं, तुमच्याकडे समजा 100 कोंबड्या येतात, तर एका कोंबडीला 30 ग्रॅम म्हणजे 100 कोंबड्यासाठी तुम्हाला दिवसाला 3 किलो वापरायचे. म्हणजे तुम्ही 13 किलो जर तयार केलं ना, तर साधारणतः तुम्हाला त्या ठिकाणी बघायला गेलं तर जवळपास 4 दिवसाच्या आसपास हे मिश्रण या ठिकाणी परिपूर्ण होऊन जाईल. ही झाली देण्याची पद्धत. आता दिल्यानंतर फायदे काय होतात सांगतो. तर बघा, त्या ठिकाणी पिठामध्ये कार्बोहायड्रेट असतात, त्याच्यामुळे ऊर्जा मिळते. दुसरी गोष्ट, अंड्याच्या टरफलामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, लोहा असते, म्हणून अंडे तयार करायला मदत होते. ते वाया जाणारे जे माशाचे खाद्य जे सुक्कड आहे त्याच्यामध्ये गरमपणा असतो, उष्णता असते आणि वेगवेगळ्या प्रकारचं ऑइल आहे, व्हिटॅमिन डी आहे, त्यात पण कॅल्शियम फॉस्फरस आहे. म्हणून एक तर कोंबडी कोंबडा क्रॉसिंग होण्यासाठी जी उष्णता आवश्यक आहे ती पण मिळून जाते आणि अंडे तयार करण्यासाठी कच्चा माल या माध्यमातून मिळतो आणि अंड बाहेर पडण्यासाठी जे ऑइलीपणा पाहिजे असतो तो पण मिळतो. म्हणजे अंडे त्या ठिकाणी उत्पादनाबाबतीत काही अडचणीचा या ठिकाणी आपल्याला जो आभास आहे तो अजिबात या ठिकाणी होत नाही. तर हे झालं मित्रांनो या ठिकाणी अंडे उत्पादन वाढी बाबतीत की बाबा आपण याचा वापर केला तर या पद्धतीनं अंडे उत्पादन वाढते. आता वजन वाढीसाठी तुम्हाला माहिती आहे कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण आहे, त्यामुळे वजन वाढायला काही चिंता नाही, 100% वाढणार. राहता राहिला प्रश्न शेवटी रोगराईचा. तर बघा, थंड वातावरणामध्ये कोरडा आहार दिल्याने कोंबडीच्या शरीरामध्ये जेव्हा हा कोरडा आहार जातो तर आपोआपच कोंबडीची रोगप्रतिकारक क्षमता वाढते. कोंबडीची रोगप्रतिकारक क्षमता वाढली की कोंबडी काय आजारी पडत नाही. मग मला सांगा, जर एका गोष्टीमध्ये 10 कामं होत असतील तर आपल्याला काही अडचण नाही. एक तर खाद्य खर्च कमी व्हायला, दुसरी गोष्ट अंडे उत्पादन वाढेल, तिसरी गोष्ट कोंबडीचं वजन वाढेल, चौथी महत्त्वाची गोष्ट कोंबडी आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता स्वतःची वाढवायली. आणि या सर्व गोष्टी फॉर एक्झाम्पल खूप इझिली येतात. म्हणून मित्रांनो या वर्षी या हिवाळ्यात तुम्ही 100% पिठाचा वापर करा, ज्या माध्यमातून एकीकडे खाद्य खर्च कमी होईल तर दुसरीकडे अंडे उत्पादन वाढेल, तिसरीकडे वजन त्या ठिकाणी वाढेल, तर चौथीकडे कोंबडीचा आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता त्या ठिकाणी वाढेल. यामुळे ना कोंबडी आजारी पडणार ना खाद्य खर्च वाढणार आणि उत्पादनात वाढ व्हायली. त्यामुळे या हिवाळ्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी अनमोल असा उत्पादनाचा खजिना या ठिकाणी मिळत आहे. या दृष्टीने मित्रांनो विचार करा, प्रतिदिवस प्रति कोंबडी 30 ग्राम जर तुम्ही दिले ना मित्रांनो तर आपल्या फार्मचा चेहरा मोहरा या हिवाळ्यात बदलून जातो आणि फार लवकर तुम्ही लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यासाठी एलिजिबल होतात, पात्र होतात. गोष्टी छोट्या छोट्या असतात, यांचाच विसर पडतो, म्हणून आपल्याला म्हणावा तेवढा निव्वळ नफा प्राप्त होत नाही. तर मित्रांनो या छोट्या छोट्या गोष्टी मी माझ्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये ऑनलाईन लेक्चरमध्ये सांगत असतो. तुमची पण त्या ठिकाणी खास करून विनंती होती की सर आम्हालाही प्रशिक्षण घ्यायचे, तर ज्यांना प्रशिक्षण घ्यायचे त्यांच्यासाठी खूप जबरदस्त संकल्पना. तुम्ही दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सरांचा जो फोन नंबर आहे 8421826262 याच्यावरती कॉल करा. कॉल केल्यानंतर त्यांना सांगा की आम्हाला 500 रुपयाचं मासिक शुल्क भरून सरांच्या प्रोजेक्टमध्ये सामील व्हायचे, प्रशिक्षण घ्यायचे. ते तुम्हाला त्या ज्या पद्धतीने डायरेक्ट करतील त्या पद्धतीने त्या ठिकाणी सामील व्हा. रजिस्ट्रेशन करून घेतलं की दुपारी 3 ते 8च्या दरम्यान समस्यांचं निवारण लखन सर करतील. दर रविवारी 7 ते 9 येणाऱ्या अडचणीचं सोल्युशन मी स्वतः करील आणि लेक्चर घेतले जाते ऑनलाईन, ज्यामुळे तुमची माझी थेट त्या ठिकाणी जी आहे तर बोलणं पण होते आणि तुमच्या असणाऱ्या समस्या माझ्यापर्यंत पोहोचतात, त्याची उत्तरे मी थेट देत असतो.
तर विचार करा मित्रांनो, प्रशिक्षण पाहिजे असेल, ट्रेनिंग पाहिजे असेल, लाखोंचा निव्वळ नफा करण्यासाठी एक बेस पक्का करायचा असेल तर तात्काळ मित्रांनो संपर्क साधा 8421826262 या क्रमांकावरती. आणि तुमची एक आणखीन विनंती होती की सर आम्हाला मार्केटिंग थोडी अडचण जाते, तर तुम्ही त्या गोष्टीची चिंता बाळगू नका. आपण 36 जिल्ह्याचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील झालात का नाही ते बघून घ्या. आपला जिल्हा आपली मार्केट अंतर्गत स्वतःच्या जिल्ह्यात सामील होण्यासाठी कसल्याही प्रकारची फीस नाही. त्यासाठी तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे की व्हॉट्सअप नंबर 8421826262वर त्या ठिकाणी स्वतःचा नाव, पत्ता किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचे. पुन्हा एकदा लक्षात घ्या, फीस नाही बरं का याला. आणि 8421826262 या व्हॉट्सअप क्रमांकावरती स्वतःचा नाव, पत्ता, आधार कार्ड त्या ठिकाणी पाठवा अथवा टाईप करून पाठवा, काहीही अडचण भासणार नाही. आणि तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून सुद्धा घेतल्या जाईल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ होता की ज्यामुळे हिवाळ्यात जर तुम्ही गावरान कुक्कुटपालनात पिठाचा वापर केला तर खूप जबरदस्त तुम्हाला याचे फायदे होणार, याबद्दल दुमत नाही. आणि यामुळे मित्रांनो आजपासून तुम्ही या ठिकाणी पिठाचा वापर आपल्या फार्ममध्ये करावा हीच आपल्या सर्वांना या ठिकाणी कळकळीची विनंती. आजच्या व्हिडिओबद्दल किंवा गावरान कुक्कुटपालनाबद्दल आपल्या काही समस्या असतील तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल. त्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणी. आवडला असणार व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि मानतच राहणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील, या घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.